नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तीस डिसेंबर, वार आहे shanivar आणि आज आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे, तसेच या दोन हजार तेवीसमधले शेवटची चतुर्थी आहे. यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची उपासना आराधना करायची आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की लवकरच दोन हजार चोवीस जे येणार आहे त्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये नेहमी सुख शांती कायम टिकून राहू द्या अशी तुम्हाला बाप्पांना मनोभावेने प्रार्थना करायची आहे. आणि आज सर्वांनी आवर्जून गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करायचं आहे. सर्वांनी जायचं आहे. गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तूसोबत घेऊन जा. फक्त दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल तुम्ही घेऊन गेले तरीसुद्धा चालेल. मनोभावेने नमस्कार करा, प्रार्थना करा आणि तुमची इच्छा असेल तर तीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना तुम्ही सांगू शकतात. कारण गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती म्हणजे इच्छा पूर्ण करणारे देवता, विघ्नहरण, विघ्न नष्ट करणारे बुद्धीचे देवता मानले जाते. यामुळे आपल्याला आज आवर्जून बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जर गणपती बाप्पा असतील तर त्यांची सुद्धा आपल्याला आज पूजा करायची आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. संध्याकाळी कापरासोबत आपल्याला अशी एक वस्तूही जाळायची आहे. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचण येणार नाही, पैशांच्या अडचणी येणार नाही आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार उपाय सांगणार आहे. अगदी एका एका मिनिटाचे उपाय आहे, पण अतिशय प्रभावी उपाय आहे. आणि आज आपल्याला हे उपाय आपल्या घरावर येणारं संकट, विघ्न, कुटुंबातील दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी आवर्जून आपल्याला हे उपाय करायचे आहे किंवा तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहे. सर्व उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचे आहे. संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, ऐश्वर टिकून राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच लवंगा लागणार आहेत. अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. अखंड म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही. यानंतर तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून घ्या. भीमसेनी कापराचे अनेक फायदे आहेत.
यामुळे घेता आला तर आवर्जून भीमसेनी कापराच्या तीन वड्या घ्यायच्या आहेत आणि तीन मोठी जी वेलची असते बघा, हिरवी वेलची, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि हा उपाय आपण शनिवारी करू शकतो, म्हणजे आज चतुर्थी आहे तर आज हा उपाय केला तरी चालेल किंवा पुढच्या शनिवारी सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा रविवारी सुद्धा हा उपाय करता येतो. तर ह्या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे आणि जाळायचे आहे. हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे आणि याचा जो जाळ आहे, जी ज्योत आहे ती अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पेटायला लागली की ते भांडं तुम्हाला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातले दोष जे आहेत ते दूर होतात, घरातली नकारात्मकता दूर होते. त्याचप्रमाणे घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, पितृदोष असेल तर तो सुद्धा आपल्या घरातून दूर होतो आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होते, घरामध्ये सुख शांती टिकून राहते. यासाठी आपला हा उपाय करायचा आहे. हे जाळल्यानंतर जी राख उरेल त्या राखेमध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याचं एक जसं आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो त्याप्रमाणे त्या राखेचं लेपन जे आहे ते आपल्या प्रवेशद्वारावरती म्हणजे उंबरठ्यावरती तुम्हाला करायचं आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील त्रास दूर करण्यासाठी, कुटुंबातील भांडणे दूर करण्यासाठी, आजारपण दूर करण्यासाठी, पैसा घरात टिकत नसेल तर यासाठी करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर आपल्याला आपल्या घरामध्ये रोज, म्हणजे आजच नाही तर आजपासून दररोज आपल्या घरामध्ये दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या ह्या आपल्याला संध्याकाळी आवर्जून जाळायच्या आहे आणि हा धूर जो आहे तर तो संपूर्ण आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कुटुंबाचा वाईट संकटांपासून संरक्षण होतं, संकटांपासून त्यांना मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रेमाची जी भावना आहे ती वाढत जाते, म्हणजे कुटुंबामध्ये एकोपा राहतो. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये असे भांडणं वगैरे होत असेल, अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय नक्की आजपासून दररोज तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. यानंतर तिसरा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी, तुमचा व्यवसाय असेल व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी किंवा तुम्ही शेती वगैरे करत असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे ते पहा. तर तुम्हाला एक पान घ्यायचं आहे, जे विड्याचं पान असतं बघा, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा सुपारीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या पानावर तुम्हाला एक लवंग ठेवायचं आहे, एक सुपारी ठेवायची आहे, एक वेलची ठेवायची आहेत आणि हे तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळावं, तुमची प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, जेणेकरून आपण बाप्पांसमोर तिथे अर्पण करू शकतो.
यानंतर हा शेवटचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आर्थिक समस्या दूर करण्यासाठी म्हणजे घरामध्ये पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कष्ट मेहनत करून आपल्या घरामध्ये पैसा येतोय पण पैसा टिकत नसेल, पैसा वारंवार खर्च होत असेल, घरामध्ये अलक्ष्मी आहे, हातात अलक्ष्मी आहे, तर यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आजपासून रोज रात्री झोपताना म्हणजे सगळं आवरल्यानंतर झोपायला जाण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. एक चांदीची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन लवंगा आणि दोन कापूर आपल्याला एकत्र घरू करून आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे. असं केल्याने बघा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की असं केल्यामुळे घरामध्ये पैशांची चणचण भासत नाही, घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते आणि आर्थिक समस्यासुद्धा दूर होतात. यानंतर आपल्याला आज संध्याकाळी अजून एक उपाय करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे, पाच कवड्या ज्या असतात बघा, तर त्या पाच कवड्या घ्यायच्या आहेत, पाच लवंग घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहेत आणि हे बांधून लक्ष्मी मातेच्या चरणांना लावायचे आहेत, गणपती बाप्पांच्या चरणाला तुम्हाला लावायचे आहेत. आणि यानंतर या तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवता तर त्या पैसे ठेवण्याच्या जागी तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यामुळे लक्ष्मी माता ही खुश होईल आणि घरामध्ये नेहमी बरकत येईल, संपत्ती कायम राहील. तर हा सुद्धा उपाय तुम्ही नक्की करा, अतिशय प्रभावशाली उपाय आहे हा. यामुळे घरामध्ये संपत्तीची वाढ होत जाईल. आता ह्या कवड्या तुम्हाला कुठे भेटेल, तर ह्या कवड्या तुम्हाला कोणत्याही जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला या कवड्या भेटून जातील. तर आता जे तुम्हाला मी उपाय सांगितले ते उपाय तुम्ही सर्व उपाय करू शकतात किंवा तुमचे जी इच्छा असेल, अडचणी असेल त्यानुसार तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.